Mayuri's रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष नारळाच्या गोड पुऱ्या. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी किसलेलं ओलं खोबरं, एक वाटी गूळ, गव्हाचं पीठ, रवा, वेलची पावडर, मीठ वापरायचं आहे थोडंसं. मीठ याच्यासाठी वापरायचं की कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये आपण मीठ घातलं तर तो अजून रुचकर होतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
लाटा तुफान सजलाय सारा, दाट भरलाय आभाळ वारा, नारली पुनवला, नारली पुनवला. नाखवा किनारी लाहोर, दिस उगवला थोर, नाखवीन सजून आली आज, नारली पुनवला, नारली पुनवला.